नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी बाय सविता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण व्हेज पुलाव करणार आहोत. चला तर मग बघूया. त्यासाठी इथे मी फरसबी घेतलेली आहे, वटाणे, गाजर आणि बटाटा घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही फ्लावर सुद्धा घेऊ शकता. इथे मी अर्धा तास भिजत बिर्याणीचे तांदूळ ठेवलेले होते. चला तर मग पुलावची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे तेल ओतून घेतलेलं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे, मोहरी टाकून घेऊयात, जिरं, मोहरी आणि जिरं छान तडतडले की यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याला मी हलवून घेऊयात. कांद्याचा थोडासा हलकासा रंग चेंज झाला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट मिक्स करून घेऊयात. नंतर याच्या यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा, धने पावडर, जिरे पावडर आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. छानपैकी मिक्स झाल्या की ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या ते यामध्ये टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा पुलाव मसाला टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा भाज्यांमध्ये तो मसाला मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पुन्हा मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये मी थोडी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर आपण जे भिजत घातलेले बिर्याणीचे तांदूळ होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. नंतर आपण कुकरमध्ये दोन सीट्या काढून घेणार आहोत. कुकरमध्ये दोन सीट्या झालेल्या आहेत. बघू शकता छानपैकी आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आता आपण या काढून घेणार आहोत. एकदम सुटसुटीत झालेला आहे. चला तर मग काढून घेऊयात. अगदी दहा दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो हा व्हेज पुलाव कुकरमध्ये. तुम्ही सुद्धा करून बघा. जर माझी रेसिपी आवडली तर लाईक लाईक कमेंट नक्की करा.